महायुतीचा प्रचार जोरदार सुरू असून लाडक्या बहिणी या सर्व महायुती सोबत उभ्या आहेत. त्यामुळे कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघासह महायुतीचे राज्यातील सर्व उमेदवार बहुमताने निवडून येणार असल्याचे विश्वास कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कल्याण नगरीत व्यक्त केले आहे. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रिपाई महायुतीचे उमेदवार विश्वनाथ आत्माराम भोईर यांच्या प्रचारासाठी निघालेल्या भव्य रोड शोमध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे ही सहभागी झाले होते. त्यावेळी प्रसिद्धी माध्यमांशी समाजात त्यांनी हा विश्वास व्यक्त केला. कल्याण पश्चिम मधून विश्वनाथ भोईर यांच्या प्रचारास निघालेल्या लोकांचा अत्यंत मोठा प्रतिसाद मिळतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आमदार विश्वनाथ भोईर यांच्या माध्यमातून मतदारसंघात चांगलं काम झालंय. तसेच मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणात निधी आणून विविध योजना आणि विकास काम करण्यात यशस्वी झाले असून विश्वनाथ भोईर हे पुन्हा एकदा मोठ्या मताधिक्याने निवडून येतील अशी खात्री खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केली आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यभराचे विकास कामे केले आहेत पाहता लोकच महायुतीची प्रत्येक जागा निवडून आणतील असे हे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी स्पष्ट केलाय. तर विरोधकांना आता पराभव समोर दिसू लागलाय. लाडक्या बहिणी बाहेर येऊन या निवडणुकीत महायुतीचा प्रत्येक उमेदवार निवडून आणणार आहे. याला घाबरून विरोधकांनी सुरुवातीच्या योजनेला सर्वाधिक विरोध केला. सत्तेत आल्यावर लाडकी बहीण योजना बंद करून सांगणारे आज आपल्या घोषणापत्रात 3000 रुपयांचा आश्वासन देतात. हा किती मोठा विरोधाभास असल्याचा सांगत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतलाय. रवींद्र जाधव, कल्याण.
महाराष्ट्रामध्ये महायुतीचा प्रचार जो आहे हा जोरात सुरू आहे. या कल्याण पश्चिममधून आमचे उमेदवार विश्वनाथजी भोईर हे पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि आज या प्रचार फेरीमध्ये जो रिस्पॉन्स लोकांचा मिळतोय, जो प्रतिसाद लोकांचा मिळतोय, याच्यावरून आता खात्री पटली आहे, पुन्हा एकदा विश्वनाथ भोईर मोठ्या मताधिक्याने या कल्याण पश्चिम विधानसभेमधून निवडून येतील. चांगलं काम गेले 5 वर्ष त्यांच्या माध्यमाने झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणण्यामध्ये ते यशस्वी झाले. चांगलं काम या मतदारसंघामध्ये करण्यामध्ये यशस्वी झाले. आज आपण पाहताय की गेले 2.5 वर्ष माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री मोदी असतील, यांच्या नेतृत्वाखाली चांगलं काम या महाराष्ट्रामध्ये झालं. विविध योजना आम्ही आणल्या, त्याचबरोबर डेव्हलपमेंटची कामं जी आहेत ही मोठ्या गतीने झाली. तर मला वाटतं या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा लोकांनी आता ठरवलेलं आहे की महायुतीचं सरकार एक मोठ्या मेजॉरिटीने निवडून आणण्याचं. आणि मला वाटतं जे काम माननीय मुख्यमंत्री मोदयांनी केलेलं आहे त्याच्यावरती विश्वास दाखवून लोक जी आहेत ती प्रत्येक जागा एक मोठ्या मताधिक्याने निवडून आणते. किती विरोधाभास आहे की ज्यांनी अगोदर सांगितलं की आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर, सत्तेमध्ये आल्यानंतर सगळ्यात अगोदर जर काम कुठलं करू तर ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करू, म्हणून काँग्रेसचे सुनील केदार हे स्वतः कोर्टामध्ये गेले, त्यांनी याचिका टाकली आणि लाडकी बहीण योजना जी आहे ती बंद करा अशी मागणी केली. त्यानंतर काही लोक म्हणाले की 1500 रुपयामध्ये काय होणार आहे लोकांचं, 1500 रुपयामध्ये कोणाचं घर चालतं. मला त्यांना सांगायचं आहे की जे कधी स्वतःच्या घरातून बाहेर निघाले नाही ते दुसऱ्याचं घर कसं चालतं 1500 रुपयामध्ये ते त्यांना कळणार नाही. सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन येणाऱ्यांना कळणार नाही कधी की गरिबी काय असते ती, गरीब लोकांचं घर जे आहे हे कसं चालतं. आज त्यांना एक आधार देण्याचं काम आमच्या सरकारने केलं, माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी केलेलं आहे. आणि आता बघा घाबरून आता त्यांना पराभव जो आहे तो समोर दिसू लागलेला आहे की या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आपला काय हशर जो आहे हा करणार आहे. त्यांना ते परिणाम जो आहे हा समोर दिसू लागलेला आहे की लाडक्या बहिणी या सगळ्या महायुतीच्या बरोबर आहेत आणि या लाडक्या बहिणी जेव्हा मतदान करण्यासाठी बाहेर येतील प्रत्येक महायुतीचा उमेदवार जो आहे तो निवडून येईल. म्हणून आज घाबरून जिथे एका साईडला विरोध करायचा आणि दुसरीकडे लोकांना खोटं बोलायचं की 3000 रुपये आम्ही देऊ, मला वाटतं लोकांनी जे आहे हिमाचलचं उदाहरण घेतलं पाहिजे, लोकांनी जे आहे तेलंगणाचं उदाहरण घेतलं पाहिजे, लोकांनी जे आहे कर्नाटकचं उदाहरण घेतलं पाहिजे की जिथे खोटी आश्वासनं दिली पण लोकांना ह्याच्या म्हणजे इलेक्शनमध्ये खोटी आश्वासनं दिली की आम्ही अमुक अमुक पैसे देऊ, अमुक अमुक रक्कम देऊ, पण सत्तेत आल्यानंतर सगळे आश्वासनं जे आहे ते विसरले आणि सांगितलं की प्रिंटिंग मिस्टेक आहे, आमच्याकडे कुठलीच प्रिंटिंग मिस्टेक नाही, आम्ही जी कमिटमेंट करतो ते कमिटमेंट जी आहे ही पूर्ण करण्याची ताकद आमचं हे महायुतीचं सरकार ठेवतं. तर मला लोकांना सांगायचं आहे अशा सावत्र भावांपासून फसवेगिरी जे करताय त्यांच्यापासून सावध राहून महायुतीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना आपण मोठ्या मताधिक्याने निवडून द्या.